आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अन्नपदार्थात शिल्लक राहणाऱ्या कीटकनाशकांच्या अवशेषासंबंधी भारतात अतिशय कठोर कायदे असल्याचं केंद्र सरकारनं स्पष्ट केलं आहे. Food Safety and Standards Authority of India FSSAI म्हणजेच अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणानं काही वनस्पती आणि मसाल्यांमध्ये कीटकनाशकांच्या अवशेषांचं प्रमाण अधिक राहण्यास परवानगी दिली असल्याचं वृत्त समाजमाध्यमांवर फिरत असून त्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं हा खुलासा केला आहे. जम्मू काश्मीरमध्ये भारतीय वायुसेनेच्या ताफ्यावर काल झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या संदर्भात सुरक्षा दलांनी 6 गावकऱ्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. या हल्ल्यात वायुसेनेचा एक जवान शहीद झाला तर 5 जवान जखमी झाले. हल्लेखोरांना मदत केल्याचा या गावकऱ्यांवर संशय असल्याचं आकाशवाणीच्या वार्ताहरानं कळवलं आहे. लोकसभा निवडणूक कालावधीत निवडणुकीचे अंदाज अर्थात ओपिनियन पोल तसंच एक्झिट पोल दर्शवण्यास भारत निवडणूक आयोगानं मनाई केली आहे. महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यांमध्ये निवडणुका होत असून गेल्या 16 मार्च रोजी आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतर राज्यात गेल्या 19 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजेपासून येत्या 1 जून 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजेपर्यंतच्या काळात हा प्रतिबंध लागू राहणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक टप्प्यातील मतदान संपण्याच्या आधी 48 तासांच्या कालावधीत असे अंदाज अथवा मतदान सर्वेक्षणाच्या परिणामांच्या प्रकाशन अथवा प्रसारणावर बंदी असेल असं आयोगाच्या अधिसूचनेत स्पष्ट करण्यात आलं आहे. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समधल्या भारतनगर परिसरातून बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा मुंबई पोलिसांनी छडा लावला आहे. पोलिसांनी काल रात्री छापा टाकून दोघांना अटक केली. दोघांकडून 100, 200 आणि 500 रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. पारदर्शकतेची संस्कृती जोपासण्यासाठी आणि लोकशाही राष्ट्रांमध्ये आदर्श निवडणूक पद्धतींबाबत वचनबद्धतेचा पुनरुच्चार करण्याच्या भारतीय निवडणूक आयोगाच्या परंपरेला अनुसरून भारतीय सार्वत्रिक निवडणुका पाहण्यासाठी 23 देशांचे 75 प्रतिनिधी भारतात आले आहेत. आंतरराष्ट्रीय निवडणूक अभ्यागत कार्यक्रमाचा हा एक भाग आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार, निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू यांच्या उपस्थितीत आज या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.